मास्टर माइंड युनिव्हर्सल स्कूल ओझर व श्री संत जनार्दन स्वामी प्री प्रायमरी स्कूल ओझर व विश्व सत्य स्कूल ओझर यांचे एकत्रित वार्षिक स्नेहसंमेलन सिद्धिविनायक सेलिब्रेशन लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमासाठी गजरा आजी कदम, दिलीप काका कदम, श्रीकांत भाऊ अक्कर तसेच ओझर नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये play group, nursery, junior KG, senior KG व पहिलीच्या विद्यार्थ्यांनी डान्सच्या माध्यमातून आपली कला सादर केली. वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी स्कूल टीचर्स वर्षा शिंदे, आसमा मौलवी, पूजा पगार, दीपाली सोनवणे, प्रिया सहा, लिली घोष, तेजस्विनी कंसारा, सीमा आहेर, तेजश्री सोनवणे, अस्मिता घुमरे, हर्षाली अक्कर, वैशाली मोरानकर, भाग्यश्री सोनवणे तसेच ऑफिस ॲडमिन चैताली शौचे, शीतल जाधव, प्रियंका सोनवणे व धनश्री वेताळ यांनी मोलाची भूमिका पार पाडली. स्कूल संचालिका अश्विनी लुंगे व संचालक रुपेश लुंगे यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत तसेच पालकांचे आभार मानले.